हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा जो ब्लॉग आहे ते बर्थडे सेलिब्रेशनचा आहे, जे की आम्ही रात्रीचं सरप्राईज दिलं होतं. सरप्राईज असं नाही म्हणायला येणार, कारण बर्थडे सेलिब्रेट करणार आहे हे माहीत होतं. खूप प्रश्न होते, मी इन्स्टाला रील्स वगैरे पोस्ट केले तर त्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच तुम्हाला या ब्लॉगमध्ये मिळून जातील. तर सिम्पलचं डेकोरेशन केलं होतं जे की ह्यांनी केलं होतं. खूप पाऊस, मला वाटलं आज काय आता बर्थडे सेलिब्रेट होत नाही, जाऊ दे उद्या करूयात, कारण एवढा पाऊस पडला की बासच. त्यामध्ये आम्ही बाहेर गेलतो, त्याच्यामुळं आम्ही पावसात सापडलो. त्यानंतर आल्यानंतर कॅम्पमध्ये एवढा डेंजर पाऊस पडत होता, सो त्यात लाईट पण नाही, त्याच्यामुळं वाटत नव्हतं सेलिब्रेशन होईल, पण झालं. हे जे आ आले आहे ते डेकोरेशन सिम्पलचं केलेलं आहे, म्हणजे हॅपी बर्थडेचे टॅग लावलेले आहेत आणि वर थोडेसेच बलून्स लावलेले आहेत, कारण बाळ झोपलं होतं आणि एक जरी बलून्स फुटला तरी बाळ उठण्याचे चान्सेस होते. त्यानंतर हे जे दोन फ्लॉवर पॉट्स आहेत ते मी बंगालच्या मेल्यामधून आणलेले आहेत. मी बंगालचा मेला इन डिटेल्समध्ये तुम्हाला दाखवेनच, कारण इकडे ना एवढ्या स्वस्त गोष्टी भेटतात ना की वासच. आता हे जे फ्लॉवर पॉट्स आहेत ना ते मी पन्नास पन्नास रुपयाला आणले आहेत. बऱ्याच गोष्टींची मी खरेदी केलेली आहे, ती तुम्हाला दाखवेन. म्हणजे जे आता सध्या गौरी गणपती येत आहेत आणि गौरी गणपतीला आम्ही घरी जाणार आहे, सो ह्या डेकोरेशनच्या गोष्टी छान दिसतात. त्यानंतर हा जो आहे तो एक प्रकारे आपण म्हणतो ना, काय म्हणतात, रक्ताचे नाते नसले तरी रक्तापेक्षा एक छान असतात, त्या प्रकारचंच रिलेशन आहे. आमच्या यांचा पण छान मित्र आहे, त्यासोबत माझा पण छान फ्रेंड आहेत, म्हणजे आम्ही सोबत अँकरिंग वगैरे पण केलेलं आहे. त्यासोबत जेव्हा हे नव्हते तेव्हा म्हणजे कोणतीही गोष्ट आले किंवा माझं कोणतेही कुरिअर्स वगैरे गेटवर आले तेव्हा कोलॅबरेशन मी भरपूर केले ते, ते त्यांनी मला आणून दिले ते.
कट करो. नहीं. Happy birthday to you, happy birthday to you.
आणि याचा चौदा ऑगस्टला बड्डे असतो आणि पंधरा ऑगस्टला एक म्हणजे जे आहे ती गव्हर्मेंट हॉलिडे असते जी एच, त्यामुळे तो तो नेहमी तो घरी सेलिब्रेशन करतो. पण यावेळेस त्याला सुट्टी भेटली नाही, त्याच्यामुळं मग त्याचं सेलिब्रेशन कोण करणार, म्हणजे तो कन्फ्यूज होता की मेरा सेलिब्रेशन कैसा होगा, म्हणजे असं म्हणत होता. मग ते हे म्हटले की ठीक आहे की नाही का त्याला घरची आठवण येते, कारण तो प्रत्येक बड्डे त्याने घरीच सेलिब्रेशन केलेला आहे, आपण त्याला घरचा फील आणून देऊयात. नेचर खूप सुंदर आहे, म्हणजे हा झारखंडमधून बिलॉंग करतो, पण एक दोन वर्ष तो आमचा पूर्णपणे फॅमिली मेंबर होऊन गेलेला आहे असं म्हणायला पण काही हरकत नाही. असो, तर हे असं छोटंसं बड्डे सेलिब्रेशन झालं. ह्या साऱ्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या आणि त्या कमेंट्सचा रिप्लाय देणं गरजेचं होतं, त्यामुळे मग मी त्या दिल्या. आणि मी गिफ्ट्स पण दिलते बरं का, आम्ही ज्या त्याच्या डेली लाईफमधल्या गोष्ट आहेत त्या पंचवीस गिफ्ट्स दिलते, कारण त्याचा पंचवीसावा बड्डे होता. इन्स्टाला खूप साऱ्या कमेंट्स आलत्या की रिटर्न नुसते मोकळे बॉक्स आहेत का, त्यामध्ये खरोखरच काहीतरी आहे, तर ते पुढं पुढं दाखवलंच. कारण अनबॉक्सिंगचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, पण अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे ना भरपूर मोठा झाला आहे, जो की इन्स्टाच्या रील्समध्ये कुठंच बसत नाही आहे, त्यामुळे तो पोस्ट केला नव्हता.
जाऊ दे, तो यूट्यूबमध्ये तर नक्कीच बसेन. तर सेलिब्रेशन तर बघितलं तुम्ही, आता हे गिफ्ट्स बघूयात.
हाँ
इसको कहाँ रख दें?
तो
Birthday.
अभी ये आ रहा है बीच बीच में से.
शुरू से देना था क्या?
Thank you,
<laughs> ये सब उनकी चॉइस है, हाँ, मतलब मेरा कुछ भी नहीं है इसमें.
thank you. अब आइए सर, आप भी आइए.
वो आधे देंगे, मैं आधे देंगे.
हाँ,
चलो लो, इनके साथ पूरा पच्चीस पूरा कर दिया.
हाँ, thank you. सिकुल हो रहा है.
और पांचवें बर्थडे का तो शुरू से लाना था थोड़ा सा, तो इक्कीस आ गया.
इधर वहाँ नहीं दिख रहा है कितना चल रहा है. Thank you. जितना पैसे का खजाना आपको दिखना पड़ता है.
वो वहां पे ही रखो, एक फोटो क्लिक करेंगे.
लो
आता मी देते.
हाँ अरे कैमरा मैन पसीना पसीना हो गया, जल्दी करो.
<laughs> इसको अनबॉक्सिंग भी करना पड़ेगा ना.
या ये ये
अभी करेंगे क्या अनबॉक्सिंग?
तो क्या करेंगे करेंगे करेंगे.
नहीं नहीं, वहाँ पे कर लेंगे. अभी नहीं,
मुझे भी देखना है.
क्या
तो वहाँ दिखा देंगे.
कहा ना,
जाएंगे. Thank you so much.
किससे मिलना है जाके. Happy birthday to you.
Thank
पच्चीस बार मारते हैं. One two three.
जोर से. हाँ
हो गया बस.
चलो हो गया.
अब नहीं आऊंगा सुबह.
कुछ ऐसा तो नहीं सब ये नहीं खेल
ये मेरा कुछ भी नहीं है, ये सब इनका है.
कहाँ से खुल रहा है? कहीं से भी खोलो आपकी मर्जी. वीडियो बनाना है क्या?
ना बनवायचं आहे मग कशासाठी काय
चल रहा है वीडियो.
मेमोरी फुल हो जाएगा.
कट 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 करून घ्या.
आता पंचवीस गिफ्ट्सचे अनबॉक्सिंग पाहूयात.
<laughs> हाँ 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 इसको रख दो इधर गिफ्ट को.
हाँ, मैं क्या
गिफ्ट कैसा है?
स्टार्ट जल्दी जल्दी, ठीक है.
चलो
ये कहाँ से जुगाड़ कर रहे हैं?
ये ढूंढ के लाया है बहुत.
Thank you so much sir, बहुत ही शानदार, वाह.
त्यात काय हो एवढं छोटं? मी पण येते ना, मी पण येते ना.
हम्म? नहीं.
वैसा तो नहीं कुछ कुछ
हम्म, अब आएगी. क्या है? अरे यार, डेयरी मिल्क है.
हाँ, येलो कलर का।
ये अब ये हो गया है सब. कितना दूर से ले रहे हैं. <laughs> नहीं, अरे बॉक्स में क्या है? बॉक्स नहीं मिल रहे थे. ये सब इन
अब ठीक है ना, यूज का.
बहुत अच्छा है ना।
हाँ, यूज का सामान है.
ठीक है, लेकिन अच्छा ही होगा।
<laughs> सब सबसे यूज का तो ये सामान है.
हाँ,
पियर्स, ये मैंने बताया.
मैं बोला ये.
एक ही बोलता है पियर्स लेके आओ, वो आ जाएंगे पियर्स.
अच्छा
यहाँ मिलता ही नहीं है।
अच्छा, इसीलिए लाए थे क्या? इसलिए खुश भी हो गए. इसमें क्या है?
अच्छा।
वॉलेट है.
हम्म, अब हो गया ना, अब सब खोलना जरूरी है।
हाँ, मुझसे ना ऐसे सवाल ही मत किया करो, मैं सुनती नहीं हूँ. तुम तो तुम्हारा टाइम है. ये क्या करती हो क्या कभी सा
हमको ये साबुन रखने, ये साबुन रखने के लिए।
क्या है उसमें?
पियर साबुन रखने के लिए?
<laughs> साबुनदानी भी बढ़िया है.
बहुत।
मैं तो सोचा.
तो सब पहले में तो वो छोटा बैग रहता है ना, वो देना चाहिए.
हाँ, इसमें क्या है? बॉक्स अलग टाइप के है लेकिन अंदर कुछ अलग है, गड़बड़ है.
हाँ हाँ, सब ठीक है।
हाँ, पैंट तो आएगी नहीं कमर. हम्म,
इसी में से निकाल लेना था सब। हाँ,
नहीं,
हाँ
इसी में से निकाल लेना।
चलो वो आपका अलग है ना, ये फ्री हिट मिला है.
क्या?
तो
दोन तीन चार पाँच छः, इतना बड़ा क्यों हो गया? फिर पाँच छह साल का रहता सब.
कॉल कर बर्थडे मनाना हमें।
<laughs> कोई टेंशन नहीं रहेगा.
हाँ हाँ, ठीक। हाँ,
नहीं मत खाओ.
मत खोलो फिर.
नहीं नहीं, आपका फिर बोलने लगेंगे ना कि बटन तो बहुत प्यारा है।
या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या सगळ्या डेली यूजमधल्या आहेत आणि त्यांना लागणाऱ्या आहेत. म्हणजे अगदी साबणापासून ते ब्रशपर्यंत, जे की पुढं पुढं दिसेलच की कोणकोणत्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यासोबत फॉर्मल शर्ट पॅन्ट, दोन टी शर्ट, नाईट पॅन्ट अशाही गोष्टी दिलेल्या आहेत. आणि यामधली एक चांगली गोष्ट म्हणजे त्याच्या डोळ्यात खूप पाणी होतं. म्हणजे त्याचा व्हिडिओ लांबून आहे त्यामुळं ते तुम्हाला कदाचित दिसत नसेल, पण मी तिथं सो समोर होते, जवळ होते, त्यामुळे मला ते दिसत होतं. असो, बाहेर राहून आपल्यासारखं राहणं हेच तर खरी फौजी लाईफ आहे.
काम का ही देता हूँ सब कुछ चीज। टेडी भी काम का दिया है।
हाँ,
किस काम का?
और क्या,
यहाँ तो बहुत
क्या काम का है टेडी उसका?
बहुत काम है, कहीं किसी को गिफ्ट देना होगा तो अपना तुरंत।
नहीं नहीं नहीं, यहाँ पे अकेले कम से कम सात तो है। टेडी
इनको बोले मैं आपके।
उसमें क्या होगा।
ये बहुत काम की चीज है।
हाँ, मेरे पास बड़ा स्पेशल है ना ये।
ये बहुत भारी है।
<laughs> ये तो काम की चीज है, कल सुबह ही काम आ जाएगी।
क्या है?
<laughs>
संडे संडे को मैं कपड़े धोना है।
नहीं काम आएगी क्या?
हाँ, तो बहुत काम है।
ये भी काम का होगा फिर।
ये मेरे लिए भी ये है ना, इसलिए मैं बोल रही थी खोलो, तो तुम क्या बताओगे मुझे, दिखाओगे नहीं ना।
है यार, थक गए इतना।
हाँ
ठीक है,
हाँ, चाय
चाय पीता ही नहीं है ये।
चाय के लिए। चाय नहीं पीते हैं?
चाय नहीं, फिर दूध पी लेंगे ना।
दूध दूध उतना मिलेगा नहीं ना, बड़ा चाहिए होता थोड़ा दूध। ये क्या है?
ये तो बहुत काम की चीज है।
कट कट करून काढताय ना।
हाँ,
इसमें सब टेडी चल।
अरे हैंग हो गया क्या? छः बजे के बाद में पूरा कार्रवाई करके पैक करके ये इसको हवा भी भर रहे थे, पता नहीं कहाँ कहाँ एक दो बार ट्राई किए, फिर थक के फिर थोड़ी देर रुके, फिर ढूंढा कहाँ से भरना है।
क्या बोल रहे हैं पता है तू? ये तो खुद का भी बर्थडे सेलिब्रेट नहीं करी। मैं फुगे मैं ये कर रही थी ना, तो बोल रहा है देखो क्या रिप्लाई दो इनको, रिप्लाई दो।
क्या
सही वीडियो बनाना जरूरी है।
क्या है इसमें?
हाँ?
हाँ? इसको इधर रखो, वो भी ज्यादा काम का चीज।
<laughs> ज्यादा काम का है वो पच्चीस में क्या है?
कौन सा है पच्चीस?
वही है ना।
लास्ट में
ऐसा बोलेंगे तब क्या बोलूंगी मैं?
ये तो मेरा अगले साल तक हो ही जाएगा।
<laughs> अगले साल फिर आना बर्थडे मनाने।
हाँ,
फिर और एक एक्स्ट्रा मिलेगा.
पच्चीस खोल दे। Thank you. और साफ करते रहिए आप।
चलो।
ये करेंगे.
हो गया ना?
हो गया।
तर अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालं. खूप सिम्पल केलं, म्हणजे गिफ्ट्स वगैरे दिले, पंचवीस गिफ्ट्स दिले जे की तुम्ही अनबॉक्सिंग केलं. आता प्रत्येकच गोष्टी व्यवस्थित त्यामध्ये दिसली का नाही मला माहीत नाही, पण साबण, ब्रश, टूथपेस्ट, त्यासोबत साबणाचा डबा, त्यानंतर पियर साबण, त्यासोबत ड्रेस, त्यानंतर नाईट ड्रेस, त्यासोबत म्हणजे बऱ्याच गोष्टी दिल्या ज्या जेंट्सच्या लाईफमधल्या असतात, डेली यूजमधल्या, कारण इथं काय काय लागतं ते ह्यांना माहिती आहे, मग ते त्यांनी दिलं. छान बर्थडे सेलिब्रेशन झाला. त्याला अजिबात घरची आठवण आली नाही आणि त्याच्या डोळ्यात पण खूप पाणी होतं. तो आनंदात पण म्हटला, इस साल का बर्थडे मेरा बहुत अच्छा हो गया. आणि हीच खरी लाईफ आहे, इथे दूर राहून एकमेकांना आपलेपणा देणं.